गुलाब 30 रुपये लागला, 30 रुपये. आणि बघा, हे 50 रुपये गड्डी लागेल, 50, 50 रुपये. ती 60 रुपये लागेल, 60 रुपये लागेल. बरं यांना 5 किलो बरं.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल तुम्हाला पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव आपण रोजच्या रोज दाखवत असतो. त्यामध्ये तुमचा गुलाब, गुलछडी, शेवंती, आस्टर, झेंडू सर्व फुलपिकाचे 20 ते 25 प्रकारच्या फुलपिकांचे बाजारभाव आपण मेमाणे कृषीदीप या युट्यूब चॅनल दाखवत असतो. मी आज डायरेक्ट लाईव्ह मध्ये आलेलो आहे पुणे गुलटेकडी मार्केटमध्ये आणि डायरेक्ट तुम्हाला लाईव्ह मध्ये मी आज बाजारभाव दाखवणार, म्हणजे आज गुलछडी कशी गेली किंवा झेंडू कसं गेला, सर्व फुलपिकांचा बाजारभाव तुम्हाला आज मी लाईव्ह मध्ये दाखवणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपले जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, आज डायरेक्ट आपण पुणे गुलटेकडी फुल मार्केटमध्ये आलेलो आहे आणि डायरेक्ट तुम्हाला मी लाईव्ह मध्ये आज बाजारभाव दाखवणार. आतापर्यंत मी तुम्हाला थोडं ऑफलाईन बाजारभाव दाखवत असतो. आपल्याला 11-12 वाजता बाजारभाव होतात, नंतर आपण ते एक दीड वाजता अपलोड करत असतो. बऱ्याच शेतकऱ्यांची ज्या काही कमेंट आल्या की आम्हाला बाजारभाव डायरेक्ट आम्ही जागेवर झेंडू देत असतो किंवा जागेवर काही फुलं देत असतो. पण शेतकरी मित्रांनो, सकाळी 10 वाजता बाजारभाव सांगणे शक्य नाही, कारण का मार्केटला जो माल येतो अगदी पहाटे 5 पासून विक्री दुपारी 2 वाजेपर्यंत होत असते. त्यामुळं मार्केटला माल काही काही माल 5 वाजता येतोय, काही माल 9 वाजता येतोय, काही 11 वाजता येतोय. दोन ते तीन टप्प्यामध्ये बाजारभाव फुटत असतात. त्यामुळे बाजारभावाची सरासरी काढून हे बाजारभाव सांगितले जातात. त्यामुळे बाजारभाव सकाळी 10 वाजता सांगणे शक्य नाही. त्यामुळे बाजारभाव तुम्हाला जे येत असतात ते अगदी 1-1.5 वाजता मी बाजारभाव अपडेट करत असतो. तर आज मी तुम्हाला लाईव्ह मध्ये बाजारभाव दाखवणार आहेत.
मनोहर कामटे.
मला सांगा, आता मार्केटमध्ये फुलांची आवक कशी आहे? म्हणजे तुमचा गुलाब असेल, गुलचडी असेल, शेवंती असेल किंवा झेंडूची किंवा बिजल्यांची मार्केटमध्ये आवक कशी आहे आता?
बिजल्यांची आवक भरपूर आहे. गुलाबाची आवक आता 2 दिवस झाले कमी झालेली.
बर बर
झेंडू पण भरपूर आहे.
आता आजचा गुलाब गड्डीचा, बोर्डेच्या गुलाब गड्डीचा, 10 फुलाच्या गड्डीचा आज मार्केटमध्ये कमीत कमी आणि जास्तीत जास्त काय रेट आहे?
कमीत कमी 25 रुपये या गड्डीचा, जास्तीत जास्त 45 रुपयापर्यंत भाव आहे.
शेतकरी मित्रांनो, मी पुणे गुलटेकडीमध्ये जे बुड्याचा तो गुलाब येतो, तर ज्यावेळेस आपण मार्केट सांगत असतो तर बऱ्याच व्यापाऱ्यांच्या किंवा दलालांच्या किंवा शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे शंका आहेत किंवा तुम्ही जे गुलाबाचे बाजारभाव दाखवता, तर ते गुलाबाचे बाजारभाव दाखवत असताना बऱ्याच वेळा मी सांगत असतो की गुलाब गड्डी 10 रुपयापासून 50 रुपयापर्यंत गेली. मग काही दलालांना असं वाटतं की बाबा ते रेट जास्त होतात का? पण शेतकरी मित्रांनो, काय होतं, तुमचं क्वालिटीनुसार तिथं विक्री होत असते. म्हणजे काही गाड्यावर 50 रुपयाच्या क्वालिटीचा माल येतोय, काही गाड्यावर 10 रुपये, 10 रुपयाची गड्डीचा क्वालिटीचा माल येत असतो. त्यामुळं मार्केटमध्ये काय होतं की हे जे आपण बाजारभाव अपडेट करत असतो, त्या बाजारभाव अगदी कमीत कमी म्हणजे क्वालिटीनुसार अगदी 10 रुपयापासून 50 रुपये. आता शेटनी सांगितले की बाबा आजचं जे मार्केट आहे बोर्डे जातीचं गुलाबाचं, हे अगदी 20 रुपयापासून अगदी 45 रुपयापर्यंत आहे. म्हणजे हलके माल अगदी 20 रुपयात सुद्धा गड्डी जाते आणि चांगल्या क्वालिटीचा माल अगदी 45 रुपयापर्यंत आहे. शेवटी जे बाजारभाव आहेत, हे बाजारभाव शेतकरी मित्रांनो शेवटी क्वालिटीनुसार वेगवेगळे होत असतात. मला सांगा, आता तुम्ही सांगितलं की बोर्डेक्सचा जो बाजार आहे 20 ते 45, सोप्याचा आजचं मार्केट 12 फुलाच्या गड्डीचं काय आहे?
20 ते 40.
20 ते 40 रुपये क्वालिटीनुसार.
क्वालिटी.
आणि आता तुम्ही मला बाकीची फुलं आहेत.
या बिजलीचा बाजार 45 रुपये.
शेतकरी मित्रांनो, जो बिजल्यांचे जे बाजार आहेत, आता माझ्यासमोर पाहू शकता की ही मिक्स बिजली आहे.
तिचा 30 रुपये.
म्हणजे मार्केटमध्ये आपण जे दाखवत असतो की बाबा ज्या कलरमध्ये बिजली येतात, म्हणजे या मिक्समध्ये, तर मार्केटमध्ये काय होतं की क्वालिटीनुसार रेट आहेत. म्हणजे अगदी आजचं जे मार्केट आहे बिजल्यांचं, कमीत कमी आणि जास्तीत जास्त सांगा, शेवटचा आकडा सांगू नका अजिबात तुम्ही.
कमीत कमी 30, जास्तीत जास्त 50.
शेतकऱ्यांनो, आजचं जे बिजलीचं मार्केट आहे ते 30 रुपये ते 50 रुपया दरम्यान आहे. मला सांगा, ही जी पिवळी बिजली स्पेशल येते का?
तिथं 30 रुपये, तिथं 45 रुपये.
हा, आजचा जो कापरीचा रेट आहे
कापरी 50 रुपये.
म्हणजे कमीत कमी आणि जास्तीत जास्त कापरीची रेट काय?
कमीत कमी 40, जास्तीत जास्त 60.
शेतकरी मित्रांनो, कापरीमध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांचे मनामध्ये जे डाऊट आहेत की बाबा काही कापऱ्या छोट्या असतात, म्हणजे छोटी माझ्यामध्ये जी तुळजापुरी कापरी, छोटी कापरी अगदी 40-50 रुपये आजचा मार्केटचा रेट आहे. आणि जी जम्बो कापरी आहे ती जम्बो कापरी अगदी 60 रुपयापर्यंत सुद्धा मार्केटमध्ये येत असते. पण बऱ्याच वेळा शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे डाऊट्स असतात किंवा आमचा मार्केटला माल होता, मग आम्हाला कमीत कमी 40 रुपये रेट भेटायला पाहिजे होता, पण तसं होत नाही. कारण का शेवटी मार्केटमध्ये तुम्हाला तुमच्या क्वालिटीनुसार रेट भेटणार आहे. आजचा मला सांगा, पौर्णिमा व्हाईट, पौर्णिमा जी शेवंती त्याचा रेट आणि पौर्णिमा येलोचा रेट मार्केटमध्ये काय?
100 ते 120 व्हाईटचा
व्हाईटचा क्वालिटीनुसार आणि
क्वालिटी. पिवळीचा पण 100 ते 120.
पिवळ्याचा बी. पार्सली पाल्याचं मार्केट काय आजचं?
हा पाला 7 रुपये 8 रुपये देतोय, हा पाला 12 रुपये 15 रुपये.
बर, शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की मी जी पार्सली पाल्याची रेट टाकत असतो, बऱ्याच वेळा काय होतं की आपण ज्या रेट टाकत असतो पार्सली पाल्यामध्ये, तर अगदी आपण टाकतो की बाबा 8 रुपये ते 10 रुपये, पण मार्केटमध्ये तुम्ही काय रेट सांगितला
हिचा 7-8, हिचा 12-15.
हो का? क्वालिटीनुसार ही जी गड्डी आहे हिचा 7 ते 8 रुपये रेट आहे आणि हिचा मोठा पाला आहे अगदी 12 रुपये ते 15 रुपयापर्यंत आहे. म्हणजे मार्केटमध्ये शेवटी तुमच्या क्वालिटीला महत्व आहे. म्हणजे क्वालिटी पाहू शकता, अगदी मोठ्या गड्ड्या आहेत आणि दांडे साईज लांब आहे. त्यामुळं मार्केटमध्ये रेट जे आपण टाकत असतो कमाल आणि किमान मधले हे कमी जास्त होऊ शकतात. आता मला सांगा, मार्केटमध्ये आस्टरचे रेट काय आहेत आज?
अस्टर 120 पर्यंत, 120 130.
थांबा एक मिनिट, आवाज मोठा दे ना, काय तुमचा आवाज येणार नाही तिथं.
एक मिनिट. अस्टर 100 ते 130.
आणि मग त्याचा रेट तुम्ही आवाज मोठा द्या, त्याचा आवाज येतोय का हो त्यात मला दाखवा एक मिनिट. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये जर तुम्ही आज पाहिलं तर मार्केटमध्ये पिवळ्या झेंडूचे बाजारभाव पडले आहेत. म्हणजे पिवळ्या झेंडूचं मार्केट जे आजचं पाहिलं तर अगदी 15, 20, 20, 22, 25 पर्यंत जास्तीत जास्त मार्केट आहे. कारण का आत्ता मार्केटमध्ये पिवळ्या झेंडूला उठाव खूप कमी आहे आणि मार्केटमध्ये तुम्ही पाहिलं तर लाल झेंडूची मार्केटमध्ये आता आवक खूप कमी आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळं लाल मोठा झेंडू मार्केटमध्ये आज रेट काय आहेत किंवा पिवळ्या झेंडूचे मार्केटमध्ये रेट काय आहेत किंवा कलकत्ता झेंडूचे मार्केटमध्ये काय रेट आहे आता तुम्हाला लाईव्ह मध्ये दाखवणार आहेत. थांबवा.
नमस्कार.
नमस्ते.
मला सांगा, मार्केटमध्ये आता झेंडूची सिच्युएशन काय आहे किंवा मार्केटमध्ये पिवळ्या झेंडूची आवक किती आहे, लाल झेंडूची मार्केटमध्ये आवक कशी आहे आणि मार्केटमध्ये आता आजचा चालूचा झेंडूचा दर काय आहे, पिवळ्या झेंडूची, लाल झेंडूची किंवा कलकत्ता झेंडूची?
सध्याची परिस्थिती पाहिली तर बाजारामध्ये पिवळ्या झेंडूची आवक भरपूर आहे.
हा बर.
आणि मागील महिन्याभरात बाजार वाढल्यामुळे जवळपास सगळ्या शेतकऱ्यांनी झेंडू लागवड जास्त केली आणि बाजारात गिराईक कमी असल्यामुळे बाजार फार खाली आलेत.
हम्म, हम्म. काय आता पिवळ्या झेंडूचा रेट काय?
आता पिवळे झेंडू चांगले एक नंबर असेल तर 20-22 लेवल आहे. कमीत कमी 14-16 रुपये खपतात. आणखीन 15 दिवस बाजाराची अवस्था अशीच राहील. एक 15 दिवसांनी बाजार साधारणतः वाढतील.
कलकत्ता झेंडूचं मार्केट काय आहे आजचं?
कलकत्ते आज बाजार होते चांगले 40-45 रुपये. कलकत्ते कमी आहेत बाजारात सध्या.
शेतकरी मित्रांनो, पिवळ्या झेंडूचं मार्केट पाहिलं तर आता शेटने सांगितलं की 15 रुपयापासून अगदी 22 रुपयापर्यंत पिवळ्या झेंडूचं मार्केट आहे. आणि कलकत्ता झेंडूचं मार्केट जर पाहिलं आजचं तर कलकत्ता झेंडू किती सांगितलं तुम्ही आता?
कलकत्ते 40-45 रुपये लेवल आहे. चांगले गोंडे 50 पण जातात, पण चांगले माल कमी आहेत कलकत्ते.
आणि मोठा लाल झेंडू किती आहे मार्केट?
मोठा लाल बाजारामध्ये एकदम 10% आवक आहे. आवक कमी असल्यामुळे त्याला मागणी जास्त आहे.
बर बर. मोठा झेंडू आज मार्केटला काय रेट आहे चालू मधला? चांगल्या क्वालिटीचा.
चाळीस पन्नास रुपये, 40 पट्टे होते चांगल्या मालाचे आजच्या.
शेतकरी मित्रांनो, जो मोठा लाल झेंडू आहे त्याचा आजचं मार्केटमध्ये तर 40 ते 50 रुपयापर्यंत आहे आणि मार्केटमध्ये पिवळ्या झेंडूची आवक जास्त आहे आणि लाल झेंडू मार्केटला शॉर्टेज असल्यामुळे त्याला मागणी सुद्धा लाल झेंडू चांगली आहे. त्यामुळं झेंडूचे जे बाजारभाव आहे चालू मधले आजचे, तर आजचे बाजारभाव लाल झेंडूचे चांगले आहेत आणि थोडं पिवळ्या झेंडूचं मार्केट पुणे गुलटेकडीमध्ये आज खूप कमी झालेलं आहे. थांबा. दाखवा थोडं शूटिंग कराय का बारीक?
कशा चहा घ्या ना?
नाही, चहा नको.
नको.
नको, चहा नको.
चव्हाण साहेब, झालंय मोकळं ते.
हो, येऊ का? चला. शेतकरी मित्रांनो, मार्केटमध्ये आता फुलांची, सर्वच फुलांची आवक घटलेली आहे आणि तुम्हाला मी लाईव्ह मध्ये जे बाजारभाव दाखवते, आस्टरचे बाजारभाव किंवा गुलछडीची, मार्केटमध्ये आता गुलछडीची आवक सुद्धा पूर्ण घटलेली आहे. म्हणजे कालचा जर गुलछडीचा बाजारभाव पाहिला तर 250 रुपयापासून 260 पर्यंत गुलछडीचे जे बाजारभाव होते आणि आज सुद्धा गुलछडीचे बाजारभाव चांगले होण्याची शक्यता आहे. आपण डायरेक्ट लाईव्ह मध्ये बाजारभाव बनवणार आहे. शेठ, नमस्कार.
नमस्ते.
आपलं नाव सांगा.
संतोष लक्ष्मण वाबळे.
मला सांगा, मार्केटमध्ये आता फुलांची सिच्युएशन काय आहे? गुलछडे असेल, आस्टर असेल, बिजली असेल किंवा गुलाब तुकडे असेल, मार्केटमध्ये परिस्थिती काय आता सध्या?
आता आवक आज जरा कमी आहे, पण उठाव पण आहे.
बर बर बर.
त्याच्यामुळे काय झालंय, गिरायक उद्या ही ना म्हणजे आजच बडी रात्र आहे.
हम्म, हम्म, हम्म.
त्याच्यामुळं गिरायक मोमेडियन जास्त असल्यामुळे ना गिरायक उठाव आहे जास्त फुलाला, प्रत्येक फुलाला.
आता मार्केटमध्ये पाहिले की 4-5 दिवस झालं गुलछडीचे बाजारभाव चांगले काढले, तर मार्केटमध्ये आता तुम्ही गुलछडी भरपूर विकता, अगदी टनामध्ये तुम्ही गुलछडी विकताय, तर मार्केटमध्ये पुढच्या 1-2 महिन्यामध्ये गुलछडीची सिच्युएशन काय राहील आणि गुलछडी आजचे चालू मधले बाजारभाव काय?
गुलछडी 150 ते 200 रुपये बाजार राहणार आहे, कारण सुपा परगणा हा म्हणजे पाणी कमी असल्यामुळे आवक कमी आहे.
बर बर
आणि इकडे पण पाणी कमी पडले, पुणा सिटीत पण पाणी नाही आता. सध्या पाण्याचं तुटवडा झाल्यामुळे ना
म्हणजे पुढच्या 1 ते 2 महिन्यामध्ये 150-200 रुपये बाजार भाव आणि आजचा जो चालू बाजार भाव आहे, गुलछडी चालू बाजार भाव काय?
कंटिन्यू बाजार राहणार. सगळे 250 ते 300, 250 300 चालू आहे आता सध्या.
आस्तरचं मार्केट काय आजचं?
100 ते 150 रुपये.
शेतकरी मित्रांनो, गुलछडी शेटने सांगितलं की आजचं जे बाजार भाव आहे गुलछडीचे 250 ते 300 रुपये आणि आस्तरचा बाजार भाव अगदी 100 रुपयापासून 150 रुपयापर्यंत अस्तर आहे. मार्केटमध्ये फुलांची आवक आता पूर्ण घटलेली आहे, त्यामुळं मार्केटला उठाव सुद्धा चांगला आहे, मार्केटला दर सुद्धा चांगले आहे. आणि जे झेंडूचं मार्केट म्हणतो आपण ऑल ओव्हर, बरेच शेतकरी विचारतात की बाबा आम्हाला झेंडूची लागवड करायची, मार्केटमध्ये झेंडूची आवक कशी आणि झेंडूला मार्केटमध्ये चालू मधला दर कसा आहे आजचा?
गोंड्यात काय झालंय, आवक आहे, जमतेमेच आवक आहे. आवक जमतेम असल्यामुळे माल ते उठावतोय आणि उद्या मार्केट बंद असल्यामुळे जरा गिऱ्हाईक आजचा 10चा माल 20 किलो घेतोय, 50 किलो कोण घेतोय, त्याच्यामुळे मार्केट जरा बरे चाललंय.
म्हणजे उद्या मार्केट बंद असल्यामुळे आज थोडासा मार्केटमध्ये उठाव चांगला आहे आणि मार्केटला थोडीशी आवक घटल्यामुळे सुद्धा शेतकरी मित्रांनो फुलाला दर चांगला आहे.
उठाव आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.